उरुवेला येथे सेनानी नावाचा एक गृहस्थ राहत होता. sujata नावाची त्याला मुलगी होती. सुजाताने एका वटवृक्षाला नवस केला होता आणि तिला मुलगा झाल्यास दरवर्षी नवस फेडण्याचा तिने संकल्प केला होता. तिची इच्छा पूर्ण झाल्यावर तिने पन्ना नावाच्या दासीला नवस फेडण्याची जागा तयार करण्यासाठी पाठविले. त्या वटवृक्षाखाली सिद्धार्थ गौतम बसलेले पाहून पन्नाला वाटले की तिथे वृक्षदेवच अवतरले आहेत. sujata आली आणि स्वतः शिजविलेले अन्न तिने एका सोन्याच्या पात्रात गौतमाला वाढले. ते पात्र घेऊन सिद्धार्थ गौतम नदीकाठी गेले. सुपत्तिठ्ठ नावाच्या घाटावर त्यांनी आंघोळ केली आणि मग त्या अन्नाचे भक्षण केले. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमाची वैराग्य मार्गाची कसोटी संपली. तपश्चर्या आणि आत्मक्लेश याचा त्यांनी त्याग केल्यामुळे त्यांच्यासोबत असलेले ते पाच तपस्वी त्यांच्यावर रागावले आणि तिरस्काराने सिद्धार्थ गौतमांना सोडून गेले. अन्नभक्षण करून ताजातवाना झाल्यानंतर सिद्धार्थ गौतम त्यांच्या अनुभवाविषयी विचार करू लागले. एखादा मार्ग सापडेल अशी आशा त्यांना नेहमीच वाटे. सुजाताने दिलेल्या अन्नाचे सेवन ज्या दिवशी त्यांनी केले त्याच दिवशी रात्री सिद्धार्थ गौतमाला पाच स्वप्ने पडली आणि जाग आल्यानंतर आपणाला खात्रीने ज्ञानप्राप्ती होणार असा त्या स्वप्नाचा अर्थ लावला. सुजाताने दिलेल्या अन्नाचे पात्र निरंजना नदीत फेकून गौतम म्हणाले, जर मला ज्ञानप्राप्ती होणार असेल तर हे पात्र प्रवाहाच्या वरच्या दिशेने जाऊ दे, नसेल तर खालच्या दिशेने जाऊ दे. आणि खरोखरच ते पात्र प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहू लागले आणि शेवटी काळ नावाच्या नागराजाच्या निवासस्थानाजवळ ते बुडाले. आशा आणि निश्चय यांच्यामुळे धीर येऊन सिद्धार्थ गौतमाने उरुवेला सोडली आणि गयेला जाऊन ज्ञानप्राप्तीच्या अभ्यासासाठी पिंपळ वृक्षाखाली पाठ सरळ ठेवून बसले. बसताना पूर्व दिशेची निवड केली होती.
ज्ञानप्राप्ती करण्यासाठी त्यांनी स्वतःच्या मनाचा निश्चय केला. ते स्वतःशीच म्हणाले, कातडी, स्नायू आणि हाडे हवी तितकी सुकून गेली आणि शरीरातील रक्तमांस शुष्क झाले तरी चालेल, परंतु पूर्ण ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय हे आसन मी सोडणार नाही. चिंतन काळात उपजीविका करण्यासाठी 40 दिवस पुरेल एवढे अन्न सिद्धार्थ गौतमाने गोळा केले होते.